मिरजेमध्ये आर्थिक देवाणघेवाणीतून शिंदेंच्या शिवसेनेच्या जिल्हा युवा समन्वयकावर खुनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. यामध्ये शिवसेनेचा पदाधिकारी मतीन काझी यांच्यासह हॉटेल मालक आणि त्यांची पत्नी देखील गंभीर जखमी झाली. मिरजेत टाकळी रोडवर रवींद्र येसुमाळी यांचं रस्सा नावाचं हॉटेल आहे. हॉटेल मालक आणि एका कामगाराचा आर्थिक देवाणघेवाणीतून वाद सुरू होता. या वादातून अमन गोदड राहणार गोदड मळा टाकळी रोड मिरज, सोहेल नदाफ राहणार कृष्णाघाट मिरज, शिव अतनीकर राहणार मिरज आणि अनोळखी एक जण यांनी हॉटेलवर येत जोरदार राडा घातला. यावेळी हॉटेल मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांची पत्नी वैशाली येसुमाळी यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. मतीन काझी याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हल्लेखोरांनी मतीन काझी यांच्यावर देखील कोयत्याने हल्ला केला. तर या हल्ल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यामध्ये मतीन काझींसह तिघे जण गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यानंतर मतीन काझी यांच्या समर्थकांनी संशय घेऊन एजाज शेख यांच्या अमननगरमधील घरावर तसेच एजाज यांचा मित्र खाटीक यांच्या घरावर मध्यरात्री हल्ला करून साहित्यासह गाड्यांची तोडफोड केली. दरम्यान दोन गटात झालेल्या या हल्ल्यामुळे मिरजेतील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मध्यरात्री मोठ्या प्रमाणात जमाव देखील जमला होता. तर जमाव पांगवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सौम्य लाठीमार सुद्धा करण्यात आला. मिरज शहरातील वातावरण या घटनेने मात्र तणावपूर्ण होतं. घटनास्थळी मिरज शहर महात्मा गांधी चौक आणि मिरज ग्रामीण पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस दाखल झाले होते.